नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कृष्णा सर सध्या त्याची सोयाबीन आणि तूर थोडी पतली झाली तर खत टाकत आहे. तेव्हा त्याच्या आता टोपले आणि खत आहे, खत फेकून राहिले. मी आलो त्याच्यासोबत 3 ते 4 वर्षानंतर त्याच्या वावरात आलो. तर त्याच्या वावरात आलो तर एकदम थंडगार वातावरण लागलं. बाय ऐकून बाय तात्या आले आमचे, बाय तुषार भाऊ डोले आले, ते दिसून राहिले उच्चा उच्चा खंबा खंबा लंबा लंबा. आता मी त्याच्यावर कॅप्चर करतो, तुम्ही त्याला व्यवस्थित पाहून घ्या. तुषार भाऊ डोले सबको बोलते. पीक बी तरी पाहू शकता मित्रांनो तुम्ही, इकडे डवरणे चालू आहे, इकडे पण डवरणे चालू आहे. कृष्णा सर युरिया फेकतायत. रोह्यान जरा तूर त्यांची सोयाबीन जरा तुडवली, ह्या आहे कृष्णा सराचा वावर. वरून आभाळ पण आला एकदम खपसूरतपैकी. हे डवरणे चालू आहे. ह्या ते कृष्णा सर आले आता आमचे, खत फेकतायत. जरा चांगला फेक. हो अरे इकडे भाव डवरेवाले, चाल द्या चाल द्या. बाय कृष्णा सर डवरे डवरे आणण्यात आली कृष्णा सरच्या बाजूनं. आणि कृष्णा सर पहा कशी युरिया फेकायला लागले. कृष्णा सरचा चेहरा घेत नाही, ते डबल बोलतील. हे बा मी बी पाहून घ्या, हे बा मी बी येले, नाही तर माणसाला दुसऱ्याने व्हिडिओ काढला, मी बी इथे येले. फेक नाही इथपर्यंत फेक, इथपर्यंत फेक. आभाळ पाहिजे किती खतरनाक आला आज, एकदम माहोल आहे वातावरण आजचं. तू बी या लागला याच्यात व्हिडिओत. ही बोर आहे कृष्णा सरच्या वावरातली, इथं आम्ही बोरं खायचो लहानपणी. असा परिसर आहे याचा, मस्त परिसर इकडचा, थंडगार हवा लागून राहिली. ह्या बाबा युरिया फेकायला आलो आहे. साखरासारखाच आहे का नाही, जसं की साखरेचा चहा करून करावडा आहे असं झालं आहे. तुम्ही पाणी आला, पाणी आला. ह्या आता आम्ही चाललो रिटर्न. जरसा युरिया फेकला पण पाणी येऊच राहिला, आता मोबाईल खराब व्हायची कंडिशन आलेली आहे. तेव्हा कृष्णा मागे आहे, कृष्णा येऊ राहिला. पावी बंदी भरले गाऱ्यानं. कार्यक्रम सक्सेस झाला. आता आपण चाललो तुषार भाऊकडे. तुषार भाऊ बोलते हां भरपूर आहे, 2-3 किलो आहे, 2-3 किलो आहे.
त्यात किती पुरलं साम्या? किती पुरलं त्यात? फेकून देतो तो.
फेकून देतो का?
हा, मग त्याला घरी नाही येत तर पाणी झालं त्याचं आता.
दे फेकून. माझ्या पाय किती भरले, चप्पल एकदम खराब. आऊ!
चालता नाही राहिलं पाहिजे तू. तुषार भाऊ बोलतोय पाय तुरी झाड तुडूला गेले.
तुरी तुरी
चप्पल सटकली धर.
चालता.
हे आले आता आमचे तुषार भाऊ. तुषार भाऊ दाखवतो एकदा तुम्ही. हा हे दर घे तू आता हाताना.
काय जमले का तुषार? जमलं काय हर्षी जलवा? हा 50.
धरून ठेव बरोबर पुढं.
बस झटक झटक झटक.
हे भाई आमचे तुषार भाऊ बोलते सबको खोलते. भाई हे कृष्णा सर हे पाहून घ्या. युरिया फेकायला गेले, पाणी पडला बंदा, कार्यक्रम सक्सेस झाला आमचा. हे भाई तुषार भाऊ ओळखता घ्यायले यायला जर ओळखत असाल तर कमेंटमध्ये सांगा हे कोण येतं. हो कृष्णा, कृष्णा इकडे बाय. पाणी कसा झाला? अरे झाडावरचे पान पाहून घ्या, पाणी किती झाला ते पा. झाडावरचं पाणी सुद्धा खाली उतरले नाही, पाणी पडला म्हणते. तुषार भाऊ चालले आमचे घराकडे. नाही घराकडे नाही, त्याच्या कुटियाकडे चालले ते. त्याची कुटिया लांब आहे तिकडे. चपला भरल्या रे आपल्या. चाल ये पा खत कसं फेकलं. ये अप्पा गारा कसा तुडवा लागते भावा शेतकऱ्याले. ए काय ताप आहे रे बाबा यो.
टाइम किती झाला श्याम्या?
मला माहित तुला घराकडे पडायचा झाला आता 3 वाजले.
3 ना? 4:30ला.